हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि तुम्हा सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज नाश्त्यामध्ये ना मी बनवत आहे कुरकुरीत अशी उडदाचे भजे म्हटलं तरी चालेल किंवा उडदाचे वडे म्हटलं तरी चालेल. पण कधी कधी काय होतं, जे मेदूवडा असतो तो प्रत्येकाला शेप वगैरे त्याचा परफेक्ट येत नाही आणि कधी घाई जरी असली ना तरी पण आपण अशा पद्धतीने करू शकतो. तर डाळ आहे ना मी 4 ते 5 घंटे भिजून घेतली उडदाची डाळ फक्त आणि त्यानंतर मिक्सरमधून पहा हे अशा प्रकारची बारीक दळून घेतली. पाणी एक एक घोटच टाकला, जास्त नाही. त्यामध्ये नंतर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, मीठ आणि छोटी छोटी कट करून हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. छान असं एकत्रित केल्याच्या नंतर इथे तेल तापलंय आणि सिंपल अशी आपण जशी भजी बनवतो तशी मी काढून घेत आहे. सेम टेस्ट लागते. काय होतं, उडदाचा जो वडा आपण मेदू वडा बनवतो ना तो थोड्या वेळानंतर लूज पडतो, कारण तो जाड असतो. तर ही अशा पद्धतीची आपण जर भजी बनवली तर ती निदान थोडा वेळ तरी कुरकुरीत राहतात, खायलासुद्धा छान लागतात. सांबराबरोबर खाल्ली तरी छान, चटणीबरोबर खाल्ली तरी पण त्याची टेस्ट छान लागते आणि शिवाय पटकनसुद्धा होतात. तरी ते पहा मस्त अशी कुरकुरीत उडदाची भजी तयार झालेली आहे नाश्त्यासाठी आणि सांबरसुद्धा तयार झाले. तर कधी कधी मेदूवडा बनवायचा कंटाळा आला तर मग ही कुरकुरीत अशी उडदाची भजी आम्ही झटकीपट बनवत असतो. त्यानंतर मग महिना अखेर येता येताना किराणा पण संपतो, तर थोडा थोडा शिल्लक एक्स्ट्राच्या डब्यामध्ये होता तर तो मी आता सोडून घेत आहे. म्हटलं सकाळ सकाळ चला ती कामं करावा, म्हणजे एक आयडिया पण लागते की काय घरातलं संपलेलं आहे आणि काय नाही, पुढच्या महिन्यात त्याची लिस्ट बनवता येते. तर गेल्या काही दिवसापूर्वी मी म्हटलं होतं माझं थोडंसं थायरॉईडचा रिपोर्ट वाढून आलेला आहे. जास्त हायपोथायरॉईड नाही आहे, नॉर्मल आहे, पण तरी पण आपलं पथ्य पाळणं जरुरी आहे. तर त्यासाठी मी काय करते, तर माझ्या एका मैत्रिणीला पण होतं, तर तिने मला काय सांगितलं की जे धने असतात आपले, ते धने एक चमचा रात्री एक ग्लास पाण्यामध्ये ठेवायचे आणि सकाळी ते पाणी उकळून प्यायचं. तर जे धन्याचं पाणी असतं ना ते आपली बॉडी डिटॉक्सचं काम करते, म्हणजे आपली बॉडी डिटॉक्स करते. डिटॉक्स म्हणजे काय, आपलं युरिन थ्रो बॉडीमध्ये जे पण केमिकल गंदगी जमलेली असते ती युरिन थ्रो सगळी वाहून जाते आणि जी इम्युनिटी आपली इम्युनिटी बूस्टर रोगांवर आहे ना लढण्याची ताकद आपल्याला हे जे धन्याचं पाणी असतं ना, धनियाचं पाणी ते देतं. तर आता कितपत आहे मला माहीत नाही हे योग्य, पण त्याचे काही साईड इफेक्ट्स पण नाही येतं. आणि वजन कमी करण्यासाठी पण मी बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं आहे की मी माझ्या वेट लॉस जर्नीमध्ये धन्याचं पाणी वगैरे पिलेलं नाही आहे, पण तरी पण धने फार म्हणजे उपयोगी आहेत वेट लॉस जर्नीमध्ये सुद्धा. आणि जर थायरॉईड असलं तर वजन वगैरे लवकर कमी होत नाही, असं सुद्धा म्हणजे आढळण्यात आलेलं आहे. बऱ्याच मैत्रिणींना माहिती पण असेल. आणि म्हणजे मला इतकं तर माहीत आहे की रेग्युलर आपली बॉडी जर डिटॉक्स झाली तर आपोआप वजन कमी व्हायला मदत होते. थायरॉईड जर वाढलं तर हळूहळू वजनसुद्धा खूप होतं. तर ते त्याचे म्हणजे पाळणं खूप गरजेचं आहे, त्याच्या जे पण नियम आहेत ते. तर गेल्या काही दिवसांपासून आहे ना मी ते धन्याचं पाणी पित आहे. रात्रीच भिजायला घालते आणि सकाळी उकळून आहे ना एक ग्लास मी ते पाणी अनुशापोटी पिते. बाकी काही असो ना असो, पण वजन कमी व्हायला मदत त्यांनी होते. आणि जिला अनुभव आलेला आहे तिने एकदम मला गॅरंटी दिली आहे. तर आता मला तर अजून त्याचा काही अनुभव नाही, कारण थोडेच दिवस झाले मी सुरू केले. ज्यावेळेस मला चांगला एक्सपिरियन्स येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगाल. आणि त्याचबरोबर थोडीशी एक्सरसाइज मी सुरू केलेली आहे. पुन्हा बाहेरचं म्हणजे असं तसं खाणं जे रेग्युलर घरात येतं ते सुद्धा मी बंद केले. हो, कधीतरी चालेल, पण असं रेग्युलर म्हटलं की मग ते वजन वाढायला पण खूप बऱ्याचशा गोष्टी म्हणजे हे ठरतात आणि ते अवॉइड केलेलंच बरं, कारण थायरॉईड एक अशी बिमारी आहे की ती एकदा वाढली तर कमी होणं खूप कठीण असतं.
80.
You are so quick. I would like to give you a star. Nice. Okay. And now I want to see if you can do the next question also. The next question is, what is 74 plus
तर काही दिवसापूर्वी तुम्हाला मी भांजूच क्लासबद्दल सांगितलं होतं. तर बऱ्याच ताई म्हटल्या की ताई तुम्ही पण दुसऱ्या यूट्यूबरसारख्या ॲड करायला लागल्या का? तर हे पहा, चांगल्या गोष्टीची जर ॲड केली, ते तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी रिकमेंड केल्या तर त्याला काही हरकत नाही. आणि शिवाय काय असतं की मर्जी तुमची असते, तुम्हाला ते घ्यायचं नाही घ्यायचं ते टोटली तुमच्यावर डिपेंड असतं. तर याचा आम्हाला अनुभव आला आहे. रुद्र गेल्या काही दिवसांपासून हे क्लासेस अटेंड करतोय आणि खूप छान असा आम्हाला रिझल्ट जाणवलेला आहे. टेस्टमध्ये सुद्धा त्याच्या खूप इम्प्रूव्हमेंट दिसलेला आहे. मॅथ सब्जेक्ट हा त्याला अजिबात आवडत नव्हता बिलकुल, म्हणजे असा तो कॉन्फिडंटली मॅथमॅटिक्सचे जे पण प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह करत नव्हता किंवा हॅपीली जसं दुसऱ्या सब्जेक्टचा अभ्यास करायला त्याला इंटरेस्टने तो करत होता, पण मॅथचा नव्हता. जेव्हापासून हे क्लासेस आम्ही अटेंड केलेत तर तितक्याच आवडीने आणि खुशीने मॅथमॅटिक्सचे जे पण प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करतोय. आणि गेल्या वीकच्या टेस्टमध्ये सुद्धा त्याला खूप छान असे मार्क्स आले. तर हा इम्प्रूव्हमेंट आम्हाला दिसून आलेला आहे. तुम्हाला जर हे क्लासेस बाय करायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही फ्री डेमो क्लासेस अटेंड करू शकता. आणि जर तुम्हाला ते क्लासेस आवडले, त्यांच्याकडे वेल क्वालिफाईड टीचर्स आहेत. तर जे डेमो क्लासेस आहे ते अटेंड केल्याच्या नंतरच तुम्हाला काय असेल ते लगेच समोर समजेल. जर तुम्हाला हे क्लासेस घ्यायचे असेल तर तुम्ही डेमो क्लास अटेंड केल्याच्या नंतर तुम्ही बाय करू शकता. पण आमच्यामध्ये चांगले क्लासेस आहे आणि हे शेअर करावं वाटलं म्हणून करतोय. हो, ही ॲड आहे, पण याचा एक्सपिरियन्स आलेला आहे. रुद्रमध्ये भरपूर चेंजमेंट झालेत म्हणून हे तुमच्याशी शेअर करतो. बाकी हे घ्यायचं नाही घ्यायचं हे टोटली तुमच्या मनावर असतं. तुम्हाला चांगलं वाटलं तर तुम्ही बाय करू शकता, पण आमच्या मते तर हे चांगलं आहे.
चला, आजचा स्पेशल मेनू आम्ही घेतलाय फाफडा बनवायला.
कारण की आता तुम्ही म्हणता की ताई रोजच काही ना काही मेनू तुम्ही बनवू राहिले छान छान, पण त्याचं कारण असं आहे की आमच्या साहेबांना म्हणजे आमच्या फौजींना राहिलेत फक्त 2 दिवस जायला आणि मग 2 दिवस राहिले म्हटल्यानंतर आणि त्यांना असं चांगलं स्नॅक्स म्हणजे असं काहीतरी चटपट खाण्याचं जास्त आवड आहे. आहेत तोपर्यंत काय काय बनवून त्यांना जर चारलं तर गेल्यानंतर मग जरा बरं वाटतं असं वाटतं. आणि जर काहीच नाही बनवणं झालं ना मग पस्ताव येत राहतो, बाई हे केलं असतं तर बरं झालं असतं, ते केलं असतं तर बरं झालं असतं, म्हणजे असं मनामध्ये येत असतंय.
तरी पुरणपोळी राहिली, पुरणपोळीचा बघू उद्या वगैरे प्लॅन करू.
हा
आणि आज थोडासा व्हिडिओ अंधारात येतोय कारण लाईटीचा आमच्याकडे आत्ता अर्धा तासापूर्वी बार झालाय, म्हणजे जी मेन डीपी आहे
तेच तर. हो, बाहेर अक्षरशः ते वारं, ते म्हणतात ना वारं भुकतोय वारं भुकतोय, आपण असं म्हणजे बोलता बोलता बोलतो, पण ते आत खरंच तसाच प्रकार झालाय. डायरेक्ट म्हणजे असा भूत कसं ओरडतं तसा ओरडल्याचा आवाज देऊ राहिला, एवढं वारं बाहेर चाललंय खतरनाक.
हा हा वेगळाच आवाज येऊ राहिला एकदम.
आणि मेन जी डीपी असते ना लाईटची, तिथनंच मोठा स्फोट झालेला आहे, काहीतरी बार झालाय, त्याच्यामुळे घरातलं सगळंच इन्व्हर्टर बिन्व्हर्टर काहीच लागणं झालंय, सगळं उडालंय डायरेक्ट. आता काय झालंय, किती कशा कशाचं नुकसान झालंय हे अजून कळलं नाही, कारण अर्धा तास झालाय या हे झालेलं आहे का नाही ताई?
अरे आपल्याकडे स्टॅपलायझर आहे, बाकीच्या आमच्या आजूबाजूच्या लोकांचे तर मागच्या वेळेस टीव्ही, मोबाईलचे चार्जर, बल्ब सगळं उडालं होतं.
सगळं सगळं.
आमचं स्टॅपलायझर मुळे काही नव्हतं, म्हणजे आमचं काही नुकसान नव्हतं झालं.
हा, पण घरातलं नव्हतं झालं नुकसान, पण आमचं बाहेर हे झालं ना ताई, आपले बल्ब उडाले होते.
बाहेरचे बल्ब, रोडचे, रोड साईडचे, जंगल विला रोडचे जे बल्ब आहेत ना आमचे साईड, रोड साईड लाईट, ते सगळ्या गेल्या, सगळ्या गेल्या होत्या त्या एकाच याच्यामध्ये.
हा, 25 बल्ब होते. पण म्हणजे हे असं की त्याची वॉरंटी होती, पुण्यावरून आणलेली होती दाजींनी, त्याच्यामुळे वॉरंटी असल्यामुळे ते आम्हाला परत चेंज करून भेटले. हा मात्र वॉरंटीचा फायदा होतो.
फायदा झाला.
तर आज ना तुम्हाला सांगायची एक गोष्ट की आज काय माहिती लाईटीचं असं झालं. आणि 2-3 दिवसापूर्वी आमच्या अक्का सुद्धा पडलेल्या होत्या, तर त्या पडल्या तर त्यांच्या एका हातातल्या सगळ्या बांगड्या फुटून गेल्या, पण म्हणजे काच वगैरे घुसली नाही.
सगळेच पडले बरं का. पण मी त्या दिवशी बाल्कनीत पडले घसरून, आता पावसामुळे सारखं चिप टिप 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 चालू आहे अचानक
हा, आणि नाही का मोबाईलवर पण येऊ राहिले. त्या दिवशी दाजी पण म्हणले की ऑनलाईन पण म्हणजे भरपूर असे किस्से येऊ राहिले तर खतरनाक, की डायरेक्ट म्हणजे लास्ट स्टेपला डायरेक्ट मृत्युमुखी पडल्यासारखं, म्हणजे एवढं एक.
जिन्यातनं पडलेले. हा डेट झाल्या ते एक दोन ठिकाणी तर पडल्याच्या नंतर कुणी बाथरूम मध्ये काय, आम सुद्धा आम्ही तिघी सासू नाही बॅक टू बॅक पडलोय, पण आम्हाला कुणाला काही झालं नाही, म्हणजे मजबूत आहेत आम्ही, स्ट्रॉंग आहेत.
हा, मी तर दोनदा पडले, पण आज आहे ना माझ्या माझ्या हाताला थोडासा लचका बसला, पण काही एवढं काही नाही, थोडासा नॉर्मल फक्त टणक मारू राहिला, पण दुसरं काही नाही. पण नशीब.
अहो काय काही काय काही लोक असे नॉर्मल जरी पडले तरी पाय मोडतो डायरेक्ट. माझी एक मैत्रीण घरातच आहे ना, बाळाने सुसू केली त्याच्यावरनं पडली घसरून, तर तिचा पाय मोडला.
हा,
तो पाय मोडला तर तिचे इतके क्रिटिकल 3 ऑपरेशन झाले. डॉक्टरने तिला सांगितलं होतं आता जर पडली तर तुझा पाय बसणार नाही, कुठं जाऊ येऊ नको, एकदम सांभाळून. त्या एकाच पायाचे 3 ऑपरेशन झाले आणि 3 ऑपरेशन झाल्यानंतर ती परत पडली. आता म्हणले तुझं ऑपरेशनच होणार नाही, ते आता व्हीलचेअरवर आहे. म्हणजे हे बघा कशाने काय होतं.
तेच ना. तर तुम्ही सुद्धा सगळेजण सगळे काळजी घ्या, कारण की या पावसाळ्या दिवसामध्ये गाड्या स्लिप होऊ राहिल्यात, म्हणजे एवढं खतरनाक ना, आत्ता शिकतो पावसाळ्याची सुरुवात झाली पण हा
जुन्या चपला पण ज्या मऊ झालेल्या आहे, आम्ही तर पावसाळा व्हायच्या आधी सगळ्या फेकून दिल्या, म्हणलं नकोच ते.
तेच तर. त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या लहान मुलांची सगळ्यांची, जसं काही विपरीत घडू नये तर आम्ही तर घेतोयच, पण घेऊन सुद्धा म्हणजे जेवढं माणूस स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतोय ना की आपण पडू दमानी चालायचं म्हणून, तेवढं जास्त पडतंय. माझ्या बाबतीत तर असं झालंय.
मग चला आता घेऊयात आपण फाफडा बनवायला.
हा
तर इथं पहा अंदाज पंचीच बेसन पीठ घेतलंय. तर याच्यामध्ये आता आपल्याला काय काय ऍड करायचंय, तर सगळ्यात अगोदर आपल्याला ऍड करायचं आहे सोडा. तर हे जे मसाल्यांचं रॅक आहे पहा, तर याच्या बाबतीत ना 2-3 वेळा कमेंट्स आल्या, बलकी अगोदर आम्ही सांगितलेलं हे. तर हे अमेझॉनवरनं 450 की 500 रुपयाला 4 वर्षापूर्वी मागितलं होतं मी उडीसाला असताना. तर आणखी जसं तसंच आहे आणि खूप छान आहे. छोटे मोठे मसाले आपल्या याच्यामध्ये सोडायला याच्यावरती असे लेबल लावून ठेवलेले आहेत आम्ही, जेणेकरून आपल्याला समजेल आम्हाला की कुठला मसाला कुठल्या भाजीचा आहे. चिकन मसाला, पावभाजी मसाला, ब्लॅक साल्ट असं याच्यावरती सगळं लिहून ठेवलेलं आहे. पनीर मसाला, तंदुरी मसाला, हे सगळं असं लिहिलेलं आहे. इकडे सांबर मसाला. तर ह्या साईजचं मसाल्याचं पॅकेट आरामशीर एक ह्या बॉटलमध्ये बसतं. प्लास्टिकच्या आहेत पण चांगल्या आहेत. आता 4 वर्षापासून आम्ही यूज करतोय, ठीकठाक आहे. असं याला आपल्याला फिरवता पण येतं. खाली जो जुना टर्न टेबल होता केकचा, त्यावरती मी ठेवून दिलं एका कोपऱ्यामध्ये. हे दिसायला पण छान दिसतं आणि सगळे मसाले आपल्याला टायमावर सापडतात. तर सगळ्यात अगोदर आता आपण आहे ना सोडा टाकून घेऊया त्याच्यामध्ये थोडा. तर पहा चिमूटभर याच्यामध्ये सोडा टाकलाय, चिमूटभर हिंग टाकते, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकते. आता आपल्याला आहे ना याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा. तर ओवा टाकल्याने ना खूप छान अशी टेस्ट येते, पण ध्रुवाला ओवा आवडत नाही, तो ओवा टाकला की खात नाही, मग तो थुकतो. त्याच्यामुळे मी इथं ओवा टाकत नाही. नाहीतर एक अर्धा चमचा भर असा ओवा कुस करून हातावरती टाकला ना तर त्याची टेस्टच एक छान वेगळी अशी लागते. तुम्ही जर बनवणार असाल तर ओवा नक्की टाका याच्यामध्ये, पण आता ध्रुवमुळे आम्ही नाही टाकत आहे. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं.
इकडं कढई पण तापायला ठेवली ताईने आणि इकडं पीठ मळून घेऊ राहिलो लगेच.
एकदम आपण चपातीला जसं पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं. थोडंसं तेल सुद्धा याच्यामध्ये टाकायचंय. ते 3 चमचे आहे ना मी तेल टाकून घेते. नॉर्मलच तेल आहे हे, गरम वगैरे नाहीये.
तर ताई मळू राहिली पीठ. तर हा फाफडा आहे ना बरेच दिवस टिकतो, कारण कुठं असं पिकनिकला वगैरे चाललो किंवा मग असं स्नॅक्ससाठी वगैरे खूप छान ही रेसिपी. आणि मेन म्हणजे जास्त दिवस टिकतो, त्याच्यामुळे काही वाटत नाही किती करून ठेवलं तरी, आहे की नाही ताई?
आणि ही गुजराती डिश आहे. गुजरातमध्ये ज्यावेळेस मी होते, गुजरातला पण राहिलेले मी जवळजवळ 3.5 वर्ष, तर तिथं माझ्या समोरच एक म्हणजे गुजराती आंटी होते, म्हणजे मावशी होते, वयाने वयस्कर म्हणजे एजनी वयस्कर होत्या त्या, खूप मोठ्या होत्या, म्हणजे त्यांना सुना वगैरे पण आलेल्या होत्या.
हो.
तर त्यांच्या घरामध्ये हे सारखं डब्याचे डब्बे भरलेलं राहायचं. आणि त्यावेळेस ध्रुव माझ्या पोटामध्ये, रुद्र माझ्या पोटात होता त्यावेळेस, म्हणजे प्रेग्नेंट होती मी त्यावेळेस. तर ते बनवायला लागले तिकडं की मला लगेच वास यायचा आतमध्ये. मी लगेच त्यांना आंटी म्हणायचे, मी म्हणजे आंटी आज क्या बन रहा है?
हा
ते लगेच मला एवढं प्लेट प्लेट भर आणून द्यायचे. खूप फाफडे खाल्लेले आहेत मी गुजरातमध्ये असताना त्या आंटीच्या हातचे. जेव्हा पण मी ही डिश बनवायला घेतली की मला त्यांची आठवण येते. तर आज खूप सारे बनवायचे होते, पण नेमकं बेसन पीठ पाहिलं तर कमी होतं.
हा, तेच तर कमी होतं. कारण की काय झालं माहिती का, आम्ही म्हणजे महिन्याला आम्हाला जेवढं लागतं ना तेवढं तर आम्ही म्हणजे किराण्यामध्ये भरतच असतं, आम्हाला एक अंदाजच आहे. पण ह्या महिन्यात काय झालं की जास्तच कुठं भजे बनव, त्या दिवशी गुढी शेव बनवली होती, काही ना काही चालूच झालं.
पावसाळा
त्याच्यामुळं म्हणजे आज किती तारीख आहे आता, 24 तारीख आहे, त्याच्यामुळं आज म्हणजे 5-6 दिवस लवकरच संपलं बेसन पीठ आज झालं.
हा म्हणजे डबल वापर झाला तरी पण एक एक्स्ट्रा होतं पॅकेट. म्हणलं काही ना काही आता पावसाळ्यात बनवावंच लागतं, खावंच वाटतं, पण तरी पण ते सुद्धा संपलं.
हा,
तरी तर पहा असा घट्टसर मी इथं डो करून घेतला. चपातीला आपण पीठ मळतो ना तसं पीठ मळून घेतलंय.
थोडासा तेलाचा हात लावून बनवून एकदम मस्त पीठ मळून घेतलंय.
पहा असे लांबके उंडे आपल्याला करून घ्यायचे, इकडची साईड छोटी आणि इकडची साईड मोठी. ओव्याने खूप छान वास सुद्धा येतो आणि टेस्ट सुद्धा लागते. पण आता ध्रुव बाळामुळे आम्ही नाही टाकत आहे ओवा. आता उद्या परवा दिवशी पुन्हा थोडेसे अजून बनवू. पहा एक पोळपाट घेतलेला आहे मी. ज्याला पोळपाटावर जमतं त्यांनी पोळपाटावर केलं तरी चालेल, नाही तर स्टीलच्या ताटावर केलं तरी चालतं. पण पोळपाटावरची सवय आहे त्याच्यामुळे मी पोळपाटावरतीच करून घेतले. तर अशा पद्धतीने पहा हा उंडा याच्यावरती मी मांडलाय. अगोदर मी 2-3 बनवून घेतले तिकडं पहा. आणि हे पहा हाताचा हा जो भाग आहे तो आपल्याला जस्ट त्याच्यावरती प्रेस करून आहे ना, हे अशा पद्धतीने आपल्याला पुढं पुढं सरकत न्यायचं. पहा जितकं जाईल तितकं. हा जो आपल्या हाताला लागलेलं बेसन पीठ आहे ते मी चाकूने काढून घेते. आता याला आपल्याला काढायचं कसं, तर हे बघा चाकूचा जो बिना धारवाला भाग आहे ना त्याने आपल्याला कंटिन्यू असं खाली प्रेस करून खालच्या साईडने जोर द्यायचा, वरती नाही, आणि हे काढून घ्यायचं असं चाकू न थांबवता. तर इथं पहा मस्त आपला फाफडा तयार झालाय. तर प्लेटवरती मी एका ठेवून घेते आणि मग एक खटी याला तळून घेणार आहे. छोटा भाग आपल्याकडे करायचा, मोठा भाग तिकडे करायचा.
तर त्याला हे इतके आवडतेच नाही, हे जर दिलं ना दुसरं काहीच नको. आणि त्याच्यानंतर मग हे सुद्धा आता यांचे सुद्धा जायचे दिवस जवळजवळ आले की सगळं म्हणजे मन भरून येतं, असं वेगळंच वाटतं. आणि जसं जसं असं वाटतंय दिवस जावाच नाही, संपूच नाही. आणि एक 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 दिवस जसा लोटत जाईन तसं तसं सगळे इमोशनल व्हायला लागते, जरा जरा एक एक दिवस जरा जरा वेळाने असं लगेच. तर आता विलाज नाही, जावं तर लागणारच आहे की नाही. किती केलं तरी आता नोकरी आपल्याला मस्त वाटतं राहावा आणखी राहावा, पण असं वाटतं वा आता मस्त त्यांनी सुट्टी वाढून घेतली. आले होते 25 दिवसासाठी आणि मग इथं आल्याच्या नंतर असंच होतं, मग त्यांना जाऊ नाही वाटत, आम्हाला जाऊन देऊ नाही वाटत. मग वाढवली तरी पण त्यांनी सुट्टी 20 दिवसाची. पण आता शेवटी किती केलं तरी आला दिवस चालला, आला दिवस चालला, आता ती कधी ना कधी तर संपणारच होती सुट्टी, तर ती आता संपणारच 2 दिवसांनी.
जाऊ दे अजून थोडे वर्ष, मग त्यांची सुद्धा रिटायरमेंट होणार आहे एवढ्या 3-4 वर्षामध्ये. तर
हा
यांचा जेव्हा रिटायरमेंटचा ब्लॉग बघितला तेव्हा त्याच्यामध्ये जसं की हे बोलले होते की मी वृद्धाश्रम माझी खोलायची इच्छा आहे आणि आम्ही ते करणार आहोत. तर त्याच्या अशा बऱ्याच कमेंट पण आल्या की ताई तुम्ही ते तुमच्या जुन्या घराचं गार्डन वगैरे दाखवलं अगोदरच्या घराचं, तर तिथं तुम्ही करणार आहात का? आम्हाला वाटलं तुमचं तिथं काहीतरी प्लॅन आहे. तर हो, वृद्धाश्रम करायचा आमचा प्लॅनिंग आहे, पण तिथं नाही, तिथे ह्यांचं ऑफिसच होणार आहे. ह्यांचं जे रुद्र कन्स्ट्रक्शनची जी कंपनी आहे ती होणार आहे. वृद्धाश्रम आहे ना आम्ही कुठं करणार आहोत, वरती आमची जागा आहे आणि ती सामायिक आहे,
हो, जे तुम्ही म्हणजे डोंगराचं जे व्ह्यू बघताना आम्ही दाखवतो ना, ते त्या साईडला आमची जागा आहे, पण ती सामायिक आहे.
म्हणजे त्याच्या इकडच्या साईडला आहे आणि ती सामायिक आहे. आता तिच्या वाटण्या थोड्या दिवसामध्ये होतील, त्यावेळेस आम्ही करणार आहोत. आणि ते करायला थोडंसं फायनान्शियली पण अजून थोडंसं आमची तयारी चालू आहे. मेन मीन्स काय आहे की NGO आपल्याला कुठलं खोलायचं म्हणलं तर त्याला भरपूर असे कुटाणे असतात, गव्हर्नमेंट करून आपल्याला मान्यता वगैरे असं बरंच काय काय करावं लागतं. आणि वृद्धाश्रम खोलणं म्हणजे सोपं नसतं.
हो,
ॲम्ब्युलन्स, डॉक्टर, तिथं त्यांना जेवण बनवायला वर्कर्स, हो सगळं सगळं
सगळी सोय पाहिजे. जसं आपण फॅमिली राहतो, आपल्याला सगळ्या सोय सुविधा उपलब्ध म्हणजे हव्या असतात, तसं त्यांना पण करून द्यावाच लागन तेव्हा कुठतरी.
क्लिनिंगसाठी, स्वयंपाकासाठी, त्यांचं एक्सरसाइज घेण्यासाठी माणूस, तिथं डॉक्टर 24 तास अवेलेबल पाहिजे, 2 डॉक्टर, लेडीज जेंट्स, ॲम्ब्युलन्स पाहिजे त्यांना, त्यांचं सगळं व्यायाम वगैरे करून घेण्यासाठी माणसं. तर ते एक स्वप्न आहे माझ्या मिस्टरांचं, कारण त्यांना लहानचं मोठं त्यांच्या आजोबांनी केलेलं आहे. तर त्यांचं एक स्वप्न आहे की ज्याला कोणी नाही, ज्याची मुलं सांभाळत ना, तर त्यांना तिथं आपण सांभाळायचं. तर हे जे स्वप्न आहे आमचं, हे भोलेबाबांच्या चरणी प्रार्थना आहे की लवकरच आमचं पूर्ण हो. आता माहित नाही भोलेबाबा कधी पूर्ण करतील, 6 महिन्यात करतील, 1 वर्षात करतील, शेवटी त्यांच्याच हातामध्ये आहे. मेहनत तर आम्ही सगळेच करतोय ह्या गोष्टीसाठी. खूप खरंच इच्छा आहे ही गोष्ट करण्यासाठी की म्हणजे आता सगळं झालंय, कुठली कमी नाहीये, पण एक ती गोष्ट म्हणजे आमच्या सगळ्यांच्या डोक्यात आहे की करायचं आणि असं करायचं की तिथं 5-6 वर्ष जे पण तिथं येतील त्यांची लाईफ एक्स्ट्रा होईल, असं आमच्या तरी डोक्यात आहे.
हो,
कारण इतकं निसर्गरम्य वातावरण वगैरे, एक्सरसाइज करायला कुठं जिम नाही काय नाही, बाहेर मस्त डोंगरावरती फिरायचं सकाळ संध्याकाळ, सगळं आमचं प्लॅनिंग झालेलं आहे.
ओपन प्लेस सगळा.
पण थोडासा त्या गोष्टी करायला टाइम लागतो, फायनान्शियली पण आपण थोडंसं म्हणजे एवढं मोठं आपल्याला NGO खोलायचं म्हणल्याच्या नंतर पुढचं तर ते पुढचं त्याला डोनेशन वगैरे भरपूर येतात, पण सध्या आपण तेवढं स्ट्रॉंग पाहिजे. तर त्याची आमची सगळ्यांची कसून तयारी चालू आहे. ज्यावेळेस होईल त्यावेळेस तर तुम्हाला तुमच्याशी सगळं शेअर केलं जाईल.
हा,
तर आता हे जे वृद्धाश्रमचं आमचं स्वप्न आहे खोलायचं, तर तुम्हाला एखाद्या दिवशी ना ह्यांच्याबरोबर जाऊन ती जागा आम्ही लोकेशन दाखवू.
हो.
इतकी मस्त जागा आहे. आम्ही ज्यावेळेस हरणं पाहायला गेलतो ना त्या डोंगरावरती, बरेच म्हणजे जे भरपूर दिवसापासून आमचे व्हिडिओ बघतात ना त्यांना माहिती असेल की आम्ही हरण पाहायला कुठं गेलतो. तिथं आम्ही करणार आहोत एखाद दिवशी ना ह्यांना घेऊन सकाळ सकाळ वॉकला ते जातात, तिथं रोजच जातात, आम्ही सुद्धा जाऊ, पण कधीतरी जाऊन तुमच्या शेअर करू. साईडला स्थळ वगैरे खूप मस्त वातावरण आहे, म्हणजे जे पण तिथं वयस्कर लोक आहेत त्यांना ते निसर्गाच्या सानिध्यात ते अजून थोडंसं जगतील, असं आमचं सगळ्यांचं म्हणजे एक उद्दिष्ट आणि एक ध्येय आहे. आणि ते ध्येय गाठण्यासाठी आमचे पुरेपूर सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत.
असाच तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहिला तर लवकरच ते पूर्ण होतील. तुमच्याशी गप्पा मारता मारता इथं पहा आमचे फाफडे पण बनवून झाले, तर कढईत तेल पण तापले. आता मस्त याला तळू. क्लिअरिटीचा थोडासा आज प्रॉब्लेम आहे, I hope तुम्ही सगळेजण समजून घ्याल, लाईटच नाहीये. त्याला आपलं तेल तापलंय की नाही छान असं मी चेक करते आणि मस्त गरम गरम फाफडे आता तळून आपण एन्जॉय करू. आता माझं तर शक्यतो थोडी डायटिंग मी सुरू केलेली आहे पुन्हा, कारण थायरॉइडचं थोडं आहे तर बऱ्याचशा गोष्टी मी अवॉइड करू राहिले. जास्त नाही, थोडंसंच वाढलंय. बऱ्याच टाइम मला म्हणत होत्या की तू काय काय घरगुती उपाय करू राहिली थायरॉइड जाण्यासाठी, तर माझं इतकं वाढलेलं नाहीये. म्हणजे नाही मी फॉलो केलं तरी जमत, पण नको रिस्क घ्यायला. आपण जर आता नाही ते कंट्रोल केलं तर ते अजून पुढे वाढणार, त्याच्यामुळे मी आतापासूनच पाळणं सुरू केलं. तर इथं पहा तेल आपल्याला एकदम जास्त पण तापलेलं नाही पाहिजे फाफडे तळण्यासाठी, थोडंसंच तेल पाहिजे तापलेलं. एक एक मी याच्यामध्ये आता टाकून घेते. मंद गॅसवरती आपल्याला कडक होईपर्यंत हे तळून घ्यायचे. आता ह्या कढईमध्ये 3 बसतील तर मी 3च टाकते, जास्त टाकणार नाही. तर बारीक गॅसवरती पहा एक साईड छान भाजली आहे आणि मी इथं झाऱ्याचा वापर नाही केलेला कारण ते तुटल, त्यामुळे मी काय केलंय असं उलटण्यानेच आहे ना त्याला पलटून घेते. मस्त बारीक गॅसवरती त्याला छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं. तर इथं पहा मस्त कुरकुरीत आपले फाफडे तयार झालेले आहेत. इथले थोडेसे लाल झाले कारण स्वाती आणि मी बारीक गॅस करून गप्पा मारत बसलो डायनिंग टेबलवरती. तर तुम्हाला एक तोडून दाखवते मी किती छान असे कुरकुरीत फाफडे झालेत आपले आणि खरंच खूप टेस्टी लागतात हे. हे बघा, तुला देऊ बाळा, घे. थांब थांब थांब, बरं धर, हे धर, हे धर, मोठं धर, मोठं.
हे वाला खायचा.
कसं आहे ध्रुव?
कसं आहे सांग ना बाळा. हा तोंडच बंद, आता फक्त ऍक्शन करून दाखवेल ती, है ना.
तर आमच्या आर्यन रुद्र पण स्कूलमधून आलेत आणि दुपारच्या जेवणामध्ये आर्यन रुद्रांनी यांनी सगळ्यांनी मस्त फाफडा एन्जॉय केलाय आणि हलका हलका पाऊस पण येतोय पहा बाहेर येण्याची. आणि आता यांची विहिरीवर जी जाळी केली ना ती कंप्लीट झाली, तर त्यांनी आवाज दिला, म्हणले <laughs> बघायला या. तर बघा किती मस्त वाटायला लागली ही जाळी,
म्हणजे खरं तर तुम्ही म्हणता ना तुम्ही ती स्टीलची किंवा लोखंडाची आणून का नाही बसवली, पण त्याला पाणी टाकून टाकून गंध पण चढला असता. आणि दुसरी मेन एक गोष्ट की ते नॅचरल नसतं वाटलं, तर हे कसं हाताने विणलंय आणि नॅचरल वाटतंय हे, त्याच्यामुळे हे डोकं चालवलं त्यांनी. नाहीतर मोठे आमचे माझे मिस्टर म्हणले होते की आपण ती लोखंडाची जाळी आणून ते लोक बसून जातील, पण आम्हाला नॅचरल काहीतरी पाहिजे होतं म्हणून मग आम्ही हे असं केलंय. तर छान वाटतंय.
हँडमेड मस्त.
हा हँडमेड.
आणि त्यांनी सगळे हाताने बनवलंय सगळं, काय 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 कसं कसं विणलंय ते त्यांनाच माहिती आहे आता.
विणतानी म्हणलं होतं व्हिडिओ घ्या, पण ते म्हणले नको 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 नको. काय झालं, घेतला असता तर काय फरक पडला असता का? हा
ध्रुव,
तर त्यांनी काय केलं, कड्याने सगळीकडे हे अशा पद्धतीची जाड दोरी बांधून घेतली आणि त्याच्या सहाय्याने मग सगळी विणली.
पण राजू, मला एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला की कधी त्या टाकीतलं पाणी संपलं आणि आलं याच्यातून आम्हाला पाणी शेंदायचं म्हणलं तर कसं करायचं आम्ही मग? हा,
ती पण सिस्टम करून घेतली.
काय सिस्टम आहे सांगा ना मग.
असं वर करायचं की इथून?
हा, जर गरज पडली कधी पाणी काढायची तर हे पहा इकडे साईडला खिळे ठोकलेत मोठे मोठे. आणि हा, फक्त ही दोरी नंतर त्याच्यात अडकून द्यायची, नका काढू सगळं बस.
अरे वा, अरे वा.
नाही आता दाखव.
आणि नंतर ह्या खिळ्यांमध्ये असं अडकून द्यायचं बाहेर काढून.
तुम्ही शिक्षक वर्ग म्हणजे ना,
चल बाय.
ऐका ना, चहा भाजा ना.
हा हा, टाकणार मी राजू, टाकणार मी, टाकणार म्हणजे टाकणार.
टाकायचे.
तर यांची छान अशी मस्त चाष्टा चालली होती. मी चोरून घ्यायचा प्रयत्न केला पण त्यांनी शेवटी बघितलंच, कारण तुमच्या मागं भरपूर कमेंट्स येत होत्या की ताई चोरून यांचा व्हिडिओ घ्या, तर ते बरोबर नाकातले नाकात असं काहीतरी करून बोलते. <laughs> आम्ही शिक्षक वर्गांना काहीतरी चाललंय त्यांचं. तर त्यांनी पाहिला मोबाईल आणि शेवटी नाही घेऊन दिलं. चला असो,
तर तुमच्या कमेंट्स होता टॅटू बद्दल की तुमच्या हातावरचे टॅटू दाखवा. मला वाटतं आपण दाखवलेलेत ना का एकदा,
पण त्याला भरपूर दिवस झाले. त्याच्यानंतर आपली फॅमिली भरपूर वाढलेली, म्हणजे सबस्क्रायबर फॅमिली, तर त्यांना माहित नाहीये म्हणून ते बार बार कमेंट येऊ राहिलाय.
तर हे बघा, यांचं नाव काढलेलं आहे मी, शंकर नाव यांचं, तर मी इथं शंकर नाव काढलेले आणि ह्याला केलेले मी जवळजवळ 6 वर्ष झाले. आणि त्याच्यानंतर स्वातीने पण काढलंय, पण स्वातीचं मला वाटतं आता 3 वर्ष झाले ना केलेलं.
3.5 वर्ष झाले. तर माझं काही सिंपल अशी डिझाईन आहे स्टारची, तर त्यावेळेस ह्याची लई फॅशन होती, म्हणजे फॅशन म्हणजे मला आवडली आणि आमच्या यांना पण आवडली. आम्ही दोघं पण गेलतो. तिथे गेल्यानंतर मी त्यांना म्हणलं की तुमचं नाव काढते मी, ते म्हणले माझं नाव अजिबात काढायचं नाही, काहीतरी तू डिझाईन काढतं. मग मी ही अशा पद्धतीने डिझाईन काढली.
का ग नाव नाही काढायचं अजिबात, कमून नाही काढून दिली,
काय माहिती आता ते नाही म्हणल्यानंतर पुढं काही बोलताच आलं नाही ना, मग म्हणलं राहू दे आता.
मग डिझाईनच काढली का तू?
हा पुन्हा
आता त्यांनी केलं ना, मी त्यांना म्हणलं तुम्ही याच्यावर झोपून दाखवा, तर ते झोपले <laughs> पण त्यांचे सगळं मागणं ते खाली गेले ना तर ओल्ले झाले ते, पण बुडाले नाही है ना.
रंगपंचमीचा बदला घेतला काय तू दीरभावजाईनी?
मी म्हणलं मला वाटलं खाली नाही जाणार एवढं, ट्रायल करत होतो आम्ही, ते त्याच्यावरती झोपले तर ते अयो मासा मासा वरती आला बघ किती मोठा आहे, ते बघ ते बघ 2 आहे का,
ट्रायल करतो आम्ही, ट्रायल.
हम्म हम्म.
पाहिले का है ना. मग राजू कशी वाटली आयडिया तू? हा राजू झालेत गप, राजू झालेत गप, कॅमेरा आला का राजू होतेत गप.
<laughs> तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा मेवना दाखवणार आहे. तुम्ही आजपर्यंत माझा मेवना बघितला का कधी? तर आज मला माझ्या मेवण्याच्या खांद्यावर बसून जायचंय, तुम्हाला दाखवते मी या माझा मेवना.
यो आहेत काय मेवणे तुमचे बाई?
ओ मेवणे, मेजर
हा बरोबर ना, बहिणीचा धीर मानल्यावर पहिल्या नातानी मेवना आहे ना, है ना राजू?
किती खुरपिता तुम्ही खुरपितोय तर किती स्पीडने खुरपून राहिलेत बघा. माझे मेवणे आहेत ते पहिले आणि नंतर झालेले आहेत पतिदेव. ओ मेजर साहेब, आम्ही खुरपितो, राहून द्या ते. किती काम करणार जाऊस तर.
काम करून द्या तुम्ही, जा ना. काम करत करत नाही तर करून देत नाही. मोकळे हिंडता फक्त मोबाईल घेऊन पळा.
अहो असं नाही म्हणायचं, करत नाही का आम्ही काम? बरं करा, चला करा करा, कामच करा तुम्ही.
चहा आणून दे मी तुझ्या.
हो.
बाकी छान टोमॅटो आलो टोमॅटोला. आता हे ह्या झाडांना जर थोडं यांचीच काळजी घेतली तर चांगले टोमॅटो येतील. छोटे छोटेच येत.
बांबू बांधवलं.
हा ना, बांबू बांधले तर राजू करा तेवढं काम. आता पावसाळ्यातले टोमॅटो येतील याला. 5-6 झाडं आहेत पण टोमॅटोला एकदा टोमॅटो यायला लागले ना तर भरपूर येतात. आता यांची काळजी नाही घेतलेली त्याच्यामुळे ते असे झाले. तर थोडेसे बांबू वगैरे बांधले आणि वरती काढून दिले ना तर चांगले येतील. तिकडं पण आहेत, तिकडं पण फुटलेत.
हा.
तर चला टोमॅटो खायचं मस्त काम चाललंय. हलकं कच्चं पिकलेलं आणि वरनं हलका हलका पाऊस पण येतोय.
वारा पण सुटलाय आणि मातीचा वास पण येतोय आज थोडा थोडा.
तुला रोजच मातीचा वास येतो बाई, रोज येतो, रोज येतो बघ तुला.
नाही नाही, रोज नाही येत, आता बऱ्यापैकी माती वल्ली झालेली त्याच्या मना येत, पण आज थोडासा आला.
तुला खायची का? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि सख्या बहिणी सख्या जावा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.